राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त वही पुस्तके, पेन वाटप. राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोषजी निकम यांचा वाढदिवस आज 22 फेब्रुवारी रोजी राज्यभर साजरा होत असताना पेठ तालुका राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ यांच्यामार्फत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आजदनपाडा गार माळ येथे राष्ट्रीय अध्यक्ष संतोषजी निकम साहेब हे सर्व पत्रकार बांधवांसाठी धावून येणारे, तळागाळातील समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र वर्षातील 365 दिवस खंबीरपणे उभे राहून सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे आमचे सर्वांचे लाडके राष्ट्रीय अध्यक्ष संतोषजी निकम साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आजदनपाडा येथे विद्यार्थ्यांना एक फुल ना पाकळी म्हणून वही, पेन, बालगोष्टी पुस्तके, चॉकलेट देऊन राष्ट्रीय अध्यक्षांचा वाढदिवस आनंदात साजरा केला. यावेळी उपस्थित राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष धर्मराज चौधरी, राष्ट्रीय विश्वगामी माहिती अधिकार संघाचे उपाध्यक्ष सोपान पवार, युवराज भोये, विनायक फसाळे, बागुल सर, चौधरी सर आदींच्या उपस्थितीत वाढदिवस आनंदात साजरा केला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.